मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच मदत मिळणार अशी जी काही घोषणा केली, ते माध्यमांशी बोलताना काय म्हणाले लक्षात घ्या की पावसामुळे झालेल्या नुकसानीची जी काही आकडेवारी पुढील दोन ते तीन दिवसामध्ये आमच्यापर्यंत पोहोचेल. काही ठिकाणी पाणी असल्यामुळं योग्य प्रकारे जे काही असेसमेंट या ठिकाणी करता येत नव्हती, त्याचबरोबर पण पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये ही संपूर्ण माहिती आमच्यापर्यंत पोहोचेल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचं जे काही सर्वकष धोरण या ठिकाणी तयार करून त्यांना योग्य ती मदत या ठिकाणी केली जाईल. या सर्व मदतीची जी काही घोषणा आहे ती पुढच्या आठवड्यात केली जाईल. विशेषतः शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच सर्व मदत या ठिकाणी मिळावी असा सरकारचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रभर झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप सारं नुकसान झालंय, त्यामुळे विरोधकांकडून राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची जी काही मागणी होत आहे. पण मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज यापूर्वी राज्यात केव्हाही ओला दुष्काळ जाहीर झालेला नसल्याचं स्पष्ट केलं. तसेच दुष्काळ काळामध्ये जसं की लागू करण्यात येणाऱ्या सर्व उपाययोजना सध्याच्या काळामध्ये लागू करण्याचा निर्णय सरकार घेतल्याचं या ठिकाणी म्हटले. त्याचबरोबर सरकारकडून करण्यात येणारी जी काही मदत आहे ती शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच या ठिकाणी पोचती केली जाईल असंही या ठिकाणी मुख्यमंत्री यांनी प्रामुख्याने या ठिकाणी अधोरेखित केलंय. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये आज राज्य मंत्रिमंडळात बैठक झाली. ते म्हणाले, मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. गेल्या काही महिन्यामध्ये महाराष्ट्रात सातत्यानं अतिवृष्टी झाली, त्यात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. या प्रकरणी लाखो हेक्टरचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सरकारनं ऑगस्टपर्यंतच्या नुकसानीसाठी बावीसशे पंधरा कोटी रुपयाचं वितरित करणं या ठिकाणी सुरू केलंय. त्याचबरोबर ई केवायसीची जी काही अट आहे ती शिथिल करून हे पैसे देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. त्या संदर्भातील सगळी कारवाई सरकारनं सुरू केली आहे. एकंदरीत बोलायचं झालं तर फडणवीस पुढे म्हणाले की राज्यात सातत्यानं ओला दुष्काळ जाहीर करण्याची जी काही मागणी होत असते, त्याचबरोबर पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही, आजपर्यंत कधीही ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. तथापि सरकारनं हा निर्णय घेतला आहे की ज्यावेळी दुष्काळ पडतो, ज्यावेळी ज्या उपाययोजना व सवलती आपण देतो त्या सगळ्या सवलती आता आपण या ठिकाणी लागू करणार आहोत. मुख्यमंत्र्यांनी बैठकीमध्ये दिलेल्या या स्टेटमेंटबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.